नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
विकास कामानेच वडाळी गटाचा कायापालट, हेमलता शितोळे. वडाळी गटातील जिल्हा परिषद सदस्यपदासाठी चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. एकीकडे जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम व आरोग्य सभापती हेमलता शितोळे, तर दुसरीकडे उद्योगपती रवी राजपूत यांनी गटात कार्यकर्तेसह मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून या उमेदवारांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत असून यात हेमलता शितोळे या परिसरात विकास कामांना प्राधान्य देत असून तापी पट्ट्यातील त्यांचा चांगला जनसंपर्क व दांडगा राजकीय अनुभव व विकासाच्या जोरावर जिल्हा परिषद सदस्यपद काबीज करणार असल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे नवा चेहरा म्हणून रवी राजपूत हे वडाळी गटाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक नवनवीन आश्वासने देऊन कार्यकर्त्यांना एकत्रित करून मोर्चे बांधणी करत आहेत. काल तापी पट्ट्यातील तोरखेडा येथील नवीन ग्रामपंचायत भवनाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या भूमिपूजन सोहळ्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम व आरोग्य सभापती सौ हेमलता शितोळे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी सरपंच मनीष भाऊ गरुड, माजी उपसरपंच किशोर घोरपडे, हरिअप्पा काकर्दा येथील माजी सरपंच बापूभाऊ मराठे, भास्कर भाऊ मराठे, चौधरी कल्पेश भाऊ, पप्पू भाऊ तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून यांना पाठिंबा दर्शविला असून जिल्हा परिषद सदस्यपदी कोणाची वर्णी लागणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरत आहे. Maa Aashapuri Newsसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.